लोकशाहीचा एक फार मोठा आधारस्तंभ आहे आणि विकासाची प्रेरणा किंवा माणसाला माणूस घडवण्याची त्या पत्रकारामध्ये फार मोठी ताकद आहे. सुरेश मामालाही माहीत नव्हतं, एक जुनी गोष्ट आहे, सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवची, देवदासरावजी होते, प्रदीपराव होते, लोखंडे साहेब होते. योगायोग आम्ही आमच्या शेतामध्ये बसलो आणि त्या दिवशीच माझा जन्मदिवस होता आणि त्याच ठिकाणी या मित्रांनी, आमच्या पत्रकार बंधुवांनी माझ्या वाढदिवसाला सुरुवात केली. त्याला आता यावर्षी सव्वीसावं वर्षी आहे आणि त्यांनी सुरुवात केली तेव्हापासून तो वाढत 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 गेला. काही ज्या तुमच्या बांधवांनी, लोखंडे सरांनी, पत्रकार संघाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी ज्या काही सोयी सोयी सुविधाबद्दल आपल्याकडून अपेक्षा व्यक्त केली, मला वाटतं ह्या फार सोप्या गोष्टी आहेत. पंधराव्या वित्त आयोगातून सुंदर पाटील फार सोप्या गोष्टी आहेत ह्या करून देणं. यांच्यासाठी चार पाच लाख रुपये किंवा दोन चार लाख रुपये खरीद खर्च करायला काही अवघड बाब अशी नाही. त्यासाठी स्वतः तुम्ही जातीने लक्ष घालून कुठल्या माध्यमातून कुठला निधी या ठिकाणी टाकता येतो, कुठल्या हेड खाली टाकता येतो, हे जर टाकून यांना चार पाच लाख रुपयाची जर आपल्या माध्यमातून मदत केली तर फार चांगलं होईल. कारण ही एक वास्तू आपल्यासाठी आपल्या गावाचं वैभव आहे. या जिल्ह्याचे लोकनेते माननीय खासदार साहेबांनी फार मोठ्या अंतकरणानं हे पत्रकार भवन तालुक्यामध्ये पहिलं आहे किंवा जिल्ह्यामध्ये इतकं सुंदर पत्रकार भवन झालेलं आहे आणि माननीय खासदार साहेबांनी यासाठी पुरेपूर निधी या ठिकाणी दिलेला आहे. अजून जर आपल्या काही जास्तीच्या अडीअडचणी असतील तर मी माननीय लोकनेते आपल्या सर्वांचे आवडते चिखलीकर साहेबांकडून यासाठी लागणारा निधी बिलकुल हक्कानं आणून देण्यासाठी मदत मी तुम्हाला जरूर मदत करू लागेल. प्रवीण पाटलाची मदत लागो किंवा साहेबांची मदत लागो, मी त्यासाठी मदत करून तुम्हाला त्या ठिकाणी निधी मिळवून देण्याचा मनपूर्वक इमानदारीपूर्वक त्या ठिकाणी प्रयत्न करील. एवढंच सांगून या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
पत्रकार संघाच्या वतीनं नाही नाही म्हणलं तर मी वीस वर्षापासून मी तुमच्या सोबत आहे, पत्रकार संघाशी जुडलेला आहे आणि उस्माननगर विकास परिषदेच्या माध्यमातून मी तुमच्यासोबत असतोय, काम चालूच आहे. आणि तुमच्या ह्या प्रेरणेमुळंच मला एक शिक्षक जरी असलो या गावचा तरी मी एक नागरिक असल्यामुळं आणि विशेष म्हणजे सरपंच, मी इथला नातू आहे.
हा, माझी आई इथलीच आहे, त्याच्यामुळे माझं दुहेरी नात आहे. एक तर नागरिक आहे, शिक्षक आहे आणि इथला नातू आहे, त्याच्यामुळे माझ्यावर जास्त जबाबदारी आहे. आणि तुम्ही जे द्याल काम ती जबाबदारी पार पाडण्याचा मी सातत्यानं प्रयत्न केला आहे, करत राहील आणि पुढेही करणार आहे. मला माझ्या घरून मिळालेला हा सन्मान माझ्यासाठी सगळ्यात मोठा. आपण सर्वांनी माझा या निवडीबद्दल जे सन्मान केला, सत्कार केला, शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल सर्वात अगोदर माझ्या पत्रकार संघाचे मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. तुमच्या ऋणात राहण्याचा मी प्रयत्न करतो. ही संघटना जी आहे मामा, महाराष्ट्रातल्या मोजक्या दहा संघटना आहेत की त्याला शासनाचं प्रमाणपत्र आहे, मान्यता प्राप्त आहे. आणि नुसतं शासनाचं प्रमाणपत्र नाही, मान्यता नाही, तर आपल्या ज्या महाराष्ट्र शासनाचं शिक्षक परिषद असते त्या परिषदेचं सुद्धा मान्यता त्या संघटनेला, म्हणून या संघटनेला एक वेगळं वेटेज आहे. ज्यावेळेस नांदेड जिल्ह्याच्या नियोजन समितीमध्ये शिक्षण विषय विषयक ज्या काही घडामोडी घडणार आहेत त्या घडामोडी घडण्याच्या अगोदर या संघटनेच्या सचिवाला आणि अध्यक्षाला त्या ठिकाणी पाचारण केलं जातं, सी ओ बोलवतो, ई ओ बोलवतो आणि त्यांचा विचार करून मग वेगवेगळ्या जिल्ह्याच्या नियोजनामध्ये आमचा विचार घेतला जातो. इतकी मोठी नामांकित ही संघटना आहे आणि त्या संघटनेला माझ्या वर्षा म्हणजे सर्व्हिसच्या तिसाव्या वर्षी मला हे पद मिळालं. आपल्या सर्वांच्या शुभेच्छांना आणि अशाच शुभेच्छा तुमच्या माझ्या पाठीशी राहो. आणि हे आणखी एक सांगायचं राहील, मी मामाला बोलता बोलता बोललोय की गेल्या वर्षी म्हणजे मागच्या पाच वर्षामध्ये शिक्षक आघाडी, भाजप शिक्षक आघाडीचं जिल्हा अध्यक्षपद माझ्याकडे होतं आणि पुनर्रचित अध्यक्षाच्या याच्यानं पुन्हा माझ्याकडे तेच पद पुन्हा आलेलं आहे. <laughs> आपल्या ह्या सगळ्या शुभेच्छा, कारण आमच्या अध्यक्षांनी सांगितलं नाही म्हणजे त्या जे आहे ते सगळा बदल झाला, फक्त एकच राहिली होती आघाडी, ती शिक्षक आघाडी, आणि पुन्हा ती माळ माझ्या गळ्यामध्ये टाकलेली. अशा तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा राहोत आणि मला काम करण्याचं बळ आपल्या सर्वांच्या वतीने मिळावं हीच एक सदिच्छा व्यक्त करतोय. आणि मी पत्रकार संघाचा सल्लागार जरी असलो, शिक्षण आपल्या विकास परिषदेचा सचिव जरी असलो, मी तुमचाच आहे. काही अडचण असेल तर मी तुमच्या याच्यासोबत आहे, पत्रकार संघासोबत आहे, विकास परिषदेसोबत आहे. फक्त तुम्ही आदेश करा, मी तुमच्या सोबत आहे. आणि आता एक विषय बोलता बोलता लोखंडे सरांनी सांगितलं की आपल्या या संघटनेच्या माध्यमातून काय करताय, माझ्या संघटनेच्या तर खूप काही करण्यासारखं. जसं नांदेडला काही परिषदा घेतल्या जातात आमच्या शिक्षक परि याच्या संघटनेच्या, तर मी ग्रामीण भागामध्ये निसर्गरम्य याच्यामध्ये माझा नांदेड जिल्ह्याचा पूर्ण संघ जवळपास शंभर सव्वाशे कला शिक्षकांचं एखादं शिबिर या ठिकाणी घेईल आणि त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांची मदत मला लागेल आणि जेणेकरून मग हे उस्माननगर आणखीन नांदेड जिल्ह्यामध्ये होईल एवढी एक आश्व शाश्वती देतो आणि आपला सत्कार, माझा सत्कार केल्याबद्दल आपले ऋण व्यक्त करून थांबतो.